श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 13वा सर्ग वाचूया. जनक किशोरी सीता गुप्तगृहात नजरेआड करून ठेवली असो किंवा समुद्रात पडून प्राण गमावून बसली असेल किंवा रामचंद्रांच्या विरहाचं दुःख सहन न करू शकल्यामुळे तिने मृत्यू स्वीकारलेला असो, काहीही घडलं असलं तरी श्रीरामचंद्रांना या गोष्टीची कल्पना देणं योग्य ठरणार नाही, कारण ते त्यांच्या पत्नीवर अतिशय प्रेम करतात. असली बातमी सांगितली तरी चूक आणि न सांगितली तरी चूक अशी अवस्था झाली आहे. अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे? मला तर सांगणं आणि न सांगणं दोन्हीही अशक्य कोटीतलं भासत आहे. अशा अवस्थेत कोणतंही काम करणं अवघड होऊन बसतं. अशा वेळी मी कोणत्या मार्गानं समयसूचकता दाखवू याच गोष्टीवर हनुमान वारंवार विचार करू लागला. पुन्हा त्याने असा विचार केला की मी सीतेचं दर्शन घेतल्याशिवाय किष्किंधापुरीला परत गेलो तर मग त्यात माझा पुरुषार्थ तो कोणता? मग माझं हे समुद्रोल्लंघन, लंका प्रवेश आणि राक्षसांना पाहणं सारंच व्यर्थ ठरेल. किष्किंधेला परत गेल्यावर मला जेव्हा सुग्रीव व इतर वानर तसेच दोन्ही दशरथकुमार भेटतील तेव्हा ते सारे काय म्हणतील? जरी तिथे जाऊन मी श्रीरामचंद्रांना हे कटू सत्य ऐकवलं, मला सीतेचं दर्शन घडलं नाही हे सांगितलं तर ते प्राणत्यागच करतील. सीतेविषयी असले रुक्ष आणि तीक्ष्ण आणि इंद्रियांना ताप देणारं दुर्वचन ऐकल्यावर ते जिवंत राहणं शक्यच नाही. श्रीराम संकटात पडून प्राणांच्या त्यागाचा संकल्प सोडित आहेत हे पाहिल्यावर त्यांच्याविषयी अनुराग बाळगणारा बुद्धिमान लक्ष्मण देखील जीवनाचा त्याग करील. आपल्या या दोन्ही भावांच्या विनाशाची वार्ता ऐकून भरतही प्राणत्याग करील आणि भरताचा मृत्यू पाहून शत्रुघ्नही जीविताची आहुती देईल. अशा प्रकारे चारही पुत्रांचा मृत्यू झाला हे पाहून कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी या तीन माताही निस्संदेह प्राण देतील. कृतज्ञ आणि सत्यप्रतिज्ञ वानरराज सुग्रीव देखील जेव्हा श्रीरामचंद्रांना अशा अवस्थेत पाहिल तेव्हा स्वतःच्या प्राणांचं विसर्जन करील. त्यानंतर पतिशोकानं पीडित होऊन दुःखी अंतःकरणानं दीनवाणी झालेली, व्यथित आणि हर्षशून्य झालेली तपस्विनी रुमादेवी देखील प्राण सोडील. मग राणी तारा देखील जिवंत राहू शकणार नाही.
आधीच ती वालीच्या विरह दुःखाने व्यथित आहे. आता या नव्या आघातानं कातर होऊन तीही मृत्यूला जवळ करील. मातापित्यांचा विनाश आणि सुग्रीवाच्या मरणानं निर्माण झालेलं संकट यामुळे दुःखी होऊन कुमार अंगदही आपल्या प्राणांचा त्याग करील. त्यानंतर स्वामीच्या दुःखानं पीडित झालेले सारे वानर आपल्या हातांनी आणि मुठींनी कपाळ बडवून घेऊ लागतील. यशस्वी वानर राजानं सांत्वनपूर्ण वचनांनी आणि मानसन्मानांनी ज्यांचं लालनपालन केलं होतं ते वानर आपल्या प्राणांचा परित्याग करतील. अशा अवस्थेत राहिलेले वानर देखील वनात, पर्वतात आणि गृहात एकत्र होऊन पुन्हा कधी क्रीडा विरहाचा आनंद लुटू शकणार नाहीत. आपल्या राजाच्या शोकानं पीडित होऊन सर्व वानर आपले पुत्र, स्त्रिया आणि मंत्र्यांसह पर्वतांच्या शिखरांवरून खालच्या विषम तलांवर उडी मारून जीव देतील. ते सारे विषप्राशन करतील, अशी फाशी लावून घेतील आणि पेटत्या आगीत प्रवेश करतील. जिवंत राहण्याची इच्छा बाळगणार नाहीत एवढं निश्चित. ते उपवास करू लागतील किंवा आपल्याच शरीरात सुरा खुपसून घेतील. मी तिथं गेल्यावर मोठा भयंकर असा आर्तशोक चालू होईल. इक्ष्वाकू कुलाचा नाश आणि त्याबरोबरच वानरांचा नाश होईल. म्हणून मी इथून किष्किंधापुरीला परत जाणार नाही. मैथिली सीतेला पाहिल्याशिवाय मी सुग्रीवाचं दर्शन घेऊ शकणार नाही. मी इथंच राहिलो आणि तिथं गेलो नाही तर माझी आस धरून ते दोन धर्मात्मा महारथी बंधू प्राण धारण करून राहतील आणि ते वेगवान वानरही जिवंत राहतील. जानकीचं दर्शन झालं नाही तर मी इथं वानप्रस्थाश्रम स्वीकारीन. माझ्या हातावर आपोआप जे फलादी खाद्यपदार्थ येऊन हजर होतील तेवढेच खाऊन मी राहीन किंवा कुणी स्वेच्छेनं माझ्या मुखात फळमूलादी पदार्थ घातले तर तेवढ्यावरच निर्वाह करीन किंवा सागर तटवर्ती स्थानानं जिथं फळमुळं आणि जलाची विपुलता असेल तिथं चिता रचून जळत्या आगीत प्रवेश करीन किंवा आमरण उपवासाला बसून लिंगशरीरधारी जीवात्माचा मी शरीरापासून वियोग करण्याचा प्रयत्न करीन. त्यावेळी माझ्या शरीराला कावळे किंवा हिंस्र पशु खाऊन टाकतील. जर मला जानकीचं दर्शन घडलं नाही तर मी स्वखुशीनं जलसमाधी घेईन. माझ्या विचारानं अशा प्रकारे जलप्रवेश करून परलोकगमन करणं ऋषींच्या दृष्टीनंही उत्तम असा मार्ग आहे. जिचा प्रारंभ शुभ आहे अशी सुभगा यशस्विनी आणि मला कीर्तिमालेसारखी वाटणारी ही दीर्घ रात्र देखील सीतेला पाहिल्याशिवाय निघून गेली. आता मी नियमपूर्वक वृक्षाखाली निवास करणारा तपस्वी होईन, परंतु त्या असितलोचना सीतेला पाहिल्याशिवाय इथून कदापिही परत जाणार नाही. जर सीतेचा ठावठिकाणा सापडल्याशिवाय मी परत गेलो तर सर्व वानरांसह अंगद जिवंत राहणार नाही. या जीवनाचा नाश करून टाकण्यात अनेक दोष पदरी येतील. जो पुरुष जिवंत राहतो तो कधी ना कधी अवश्य पुण्याचा भागीदार होऊ शकतो. तेव्हा मी हे प्राण तोपर्यंत धारण करून राहीन. जिवंत राहिल्यावर अभीष्ट आणि सुख यांची प्राप्ती होण्याचा अवश्य संभव आहे. अशा प्रकारे मनात अनेक प्रकारचे दुःखी विचार आल्यामुळे कपिकुंजर हनुमानाच्या शोकाला पारावार राहिला नाही. त्यानंतर धैर्यवान कपिश्रेष्ठ हनुमानाने पराक्रमाचा आधार घेण्याचा निश्चय केला. तो म्हणाला, किंवा महाबली दशमुख रावणाचा वध का करू नये? सीतेचं अपहरण तर झालंच आहे. या रावणाला मारून टाकल्यानं त्या वैऱ्याचा बदला घेतल्यासारखं होईल किंवा त्याला उचलून समुद्रापलीकडं घेऊन जाईन आणि ज्याप्रमाणे पशुपती रुद्राला अथवा अग्नीला पशु अर्पण करण्यात येतो त्याप्रमाणे श्रीरामांच्या हाती त्याला सोपवीन. अशा प्रकारे सीतेचा शोध न लागल्यामुळे तो चिंताक्रांत झाला. त्याचे मन सीतेच्या ध्यानात आणि शोकात बुडून गेले. मग तो वानरवीर पुन्हा उलटसुलट विचार करू लागला. म्हणू लागला, जोपर्यंत मी यशस्विनी श्रीरामपत्नी सीतेचं दर्शन घेणार नाही तोपर्यंत मी या लंकापुरीत वारंवार तिचा शोध करीत राहीन. जर संपातीच्या सांगण्याला अनुसरून मी श्रीरामांना इथं बोलावून आणलं तर आपली पत्नी इथं नाही असं दृश्य पाहून श्रीरामचंद्र सर्व वानरांना जाळून भस्म करतील. तेव्हा इथं नियमित आहार आणि इंद्रिय यांचा संयम पाळून निवास करणं हितकर आहे. माझ्यामुळे सर्व वानर आणि वानर नष्ट होता कामा नये. नर आणि वानर नष्ट होता कामा नये. इथं ही खूप मोठी अशी अशोक वाटिका आहे. तिच्यात मोठमोठे वृक्ष आहेत. तिथं मी अजूनही पाऊल ठेवलेलं नाही. तेव्हा आता इथंच हिंडून शोध घ्यायला हवा. राक्षसांच्या शोकाची वृद्धी करणारा म्हणून मी प्रसिद्ध आहे. इथून आता वसु, रुद्र, आदित्य, अश्विनी कुमार आणि मरुद्गण यांना नमस्कार करून मी अशोक वाटिकेत जावं म्हणतो. ज्याप्रमाणे तपस्वी साधकाला सिद्धी प्रदान केली जाते त्याप्रमाणे मी श्रीरामचंद्रांच्या हातात इक्ष्वाकू कुलाला आनंद देणारी देवी सीता सोपवीन. त्यासाठी मला सर्व राक्षसांना जिंकावं लागेल.
अशा प्रकारे दोन घटकांपर्यंत विचार करून झाल्यावर तो चिंतेने गलित गात्र झालेला महाबाहू पवनकुमार हनुमान एकाएकी उठून उभा राहिला आणि नतमस्तक होऊन म्हणू लागला, लक्ष्मणासह श्रीरामांना माझा नमस्कार असो. जनकनंदिनी सीतादेवीलाही माझा प्रणाम. रुद्र, इंद्र, यम आणि वासुदेवाला नमस्कार. तसंच चंद्र, अग्नी आणि मरुद्गणांनाही मी वंदन करतो. अशा प्रकारे त्या सर्वांना तसेच सुग्रीवालाही वंदन करून पवनकुमार हनुमान सर्व दिशांना दृष्टिक्षेप टाकून अशोक वाटिकेकडे जायला निघाला. त्या वानरवीर पवनकुमाराने प्रथम मनाने त्या सुंदर अशोक वाटिकेत जाऊन पुढे काय करायचे याविषयी चिंतन केले. तो म्हणाला, ही पुण्यमयी अशोक वाटिका जलसिंचनादी संस्कारांनी संस्कृत झाली आहे. ही इतर वनांनी वेढलेली आहे. तेव्हा हिच्या रक्षणार्थ इथं निश्चितपणे अनेक राक्षसांची नेमणूक केलेली असेल. राक्षस राजानं नियुक्त केलेले राक्षस इथल्या वृक्षांचं रक्षण करताना पाहून या जगाचा प्राणस्वरूप भगवान वायुदेवही इथं अधिक वेगानं वाहण्याचं धाडस करणार नाही. मी श्रीरामचंद्रांच्या कार्यसिद्धीसाठी आणि रावणाच्या दृष्टीस पडू नये म्हणून आपलं शरीर संकुचित करून लहान केलं आहे. मला या कार्यात ऋषींसह सर्व देवांनी सिद्धी व सफलता प्रदान करावी. स्वयंभू भगवान ब्रह्मदेव, अन्य देवगण, तपोनिष्ठ महर्षी, अग्निदेव, वायू तसेच वज्रधारी इंद्र यांनी मला आशीर्वाद द्यावेत. पाशधारी वरुण, सोम, आदित्य, महात्मा अश्विनी कुमार, समस्त मरुद्गण, संपूर्ण भूते आणि भूताधिपती तसेच मार्गातले जे दृश्य व अदृश्य देवगण आहेत त्यांच्या शुभवचनांनी मला सिद्धी प्राप्त व्हावी. जिचं नाक उन्नत आणि दात शुभ्र तसेच निष्कलंक आहेत, जिच्या स्मितहास्य सुचिरभूत आहे आणि डोळे प्रफुल्ल कमलदलांप्रमाणे शोभिवंत आहेत, तसंच जी निष्कलंक कलाधराशी तुलना करता येण्याजोग्या कमनीय कांतीनं युक्त आहे, ती आर्या सीता आणि तिचं शुभवदन मला कधी दिसेल? या क्षुद्र नीच नृशंस रूपधारी आणि खलप्रवृत्तीच्या असूनही अलंकारयुक्त विश्वसनीय वेश धारण करणाऱ्या रावणाने त्या तपस्विनी अबलेचं बलात्कारानं अपहरण केलेलं आहे. आता कोणत्या मार्गानं ती माझ्या दृष्टीपथात येऊ शकेल?
इथे 13वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 14वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.